नमस्कार, मी Arati Pitre. Arati Pitre या माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण एका छोट्या मुलीचा योकचा फ्रॉक कसा कापायचा आणि कसा शिवायचा हे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 12 बाय 12 इंचाचा एक चौकोन घेणार आहे, ज्याचा वापर मी योक बनवण्यासाठी करणार आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असते. आता या चौकोनाची मी चौघडी केलेली आहे आणि साधारण 5.5 इंचावर, सॉरी 5 इंचावर मी अशा गोलाकार खुणा करून घेणार आहे आणि योकचा खालचा भाग आधी आखून घेणार आहे. हे झाल्यानंतर आता गळ्याकडची बाजू मला आधी आखून घ्यायची आहे. तिथे साधारण 1.75 इंचावर मी अशाच गोलाकार खुणा करून घेणार आणि तिथे पण गोलाकार मी आधी आखून घेणार आहे. या दोन्हीतलं अंतर साधारण म्हणजे वरचा गोल आणि खालचा गोल याच्यामधलं अंतर साधारण 3 इंचाचं आहे. आता एका ताटलीच्या सहाय्याने मी हा गोलाकार जरा नीट करून घेते, कारण खडूनी ओढताना कधीतरी ते मागे पुढे होतं आणि मग तो गोलाकार नीट येत नाही, म्हणून एका ताटलीच्या सहाय्याने मी तो गोलाकार नीट करून घेतला. आणि आता हे आपण दोन्हीही गोलाकार कापून घेणार आहोत. व्यवस्थित कापून घ्यायचंय. एक गोलाकार मी कापलेला आहे, हा अस्तरच्या कपड्याचा आहे. आता मेन कपड्याचा अजून एक असाच मी गोलाकार कापून घेतलेला आहे, म्हणजे तो निळ्या रंगाचा जो आहे तो समोरच्या बाजूला येईल आणि अस्तरचा आहे तो मागच्या बाजूला येईल. आणि अशा प्रकारे याला थोडासा स्टिफनेस पण येतो आणि थोडासा गेटअप पण येतो. आता योकला लावण्यासाठी फ्रील बनवायची आहे. फ्रील बनवण्यासाठी मी इथे 3 इंच रुंदीच्या बऱ्याच पट्ट्या कापून घेऊन एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत. जवळजवळ 76 इंच याची लांबी आहे. आता याला आपल्याला चुण्या घालून घ्यायच्या आहेत मशीनवर. मग त्या कशा घालायच्या, तर आपली जी टीप असते ती सगळ्यात मोठी ठेवायची, म्हणजे 5 इंचावर ती टीप ठेवायची आणि सरळ एक टीप आधी मारून घ्यायची, अर्धा इंच अंतर सोडून दुसरी टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे या टिपा मारून घेतल्यानंतर आपल्याला ते दोरे ओढायचे. मागे मी एक झबल्याचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं होतं तुम्हाला की आपण फ्रॉकला चुण्या घालायच्या तर कशा घालायच्या. तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन बघू शकता. साधारण एवढा लांब दोरा बाहेर सोडायचा आणि सलग याला टीप घालून घ्यायची, एक वर अर्धा इंच अंतर सोडून दुसरी. तर त्या टिपा मी आता आधी घालून घेते. फक्त दोरा कुठेही तुटणार नाही आणि अडकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. हे असं झाल्यानंतर एका बाजूने याला गाठ मारून घ्यायची. हे दोन्ही दोरे एकत्र करायचे आणि याला गाठ मारून घ्यायची. ही अशी घट्ट गाठ मारून घ्यायची आणि इकडनं त्याला चुण्या घालत यायच्या. मग चुण्या घालण्यासाठी काय करायचं, याचा खालचा दोरा आणि याचा पण खालचा दोरा हे असे दोन्ही एकत्र पकडायचे आणि हळुवारपणे याला चुण्या घालत यायचं. संपूर्ण या पट्टीला आपल्याला चुण्या घालायच्या आहेत आणि हे सुद्धा करताना इतकं हळुवार करायचं की कुठेही दोरा तुटून चालणार नाही.
पण आता जी फ्रील तयार केली ती या योकच्या लांबीची झाली पाहिजे, कारण ती फ्रील आपल्याला या दोन्ही योकच्या मध्ये जोडायची आहे. त्यामुळे त्या योकच्या लांबीची फ्रील आता आपण तयार करून घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे योकच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला जोडत जोडत दुसऱ्या टोकापर्यंत जायचं आहे. बघा, अशा प्रकारे ठेवून आपल्याला ही एका कुठल्या तरी योकला जोडून घ्यायची आहे, कारण ती फ्रील दोन्ही योकच्या मध्ये येणार आहे, म्हणजे दोन्ही आपण जे योकचे आकार कापले त्याच्यामध्ये येणार आहे. आणि हे जोडण्यासाठी आता आपण मशीनवर जाऊ.
आधी मी हे अस्तरच्या कपड्याचा हा गोल काढलेला होता, एक या कपड्याचा काढला होता, एक अस्तरच्या कपड्याचा काढला होता. पण हे कापड बघू शकता तुम्ही, हे अगदीच पातळ आहे, त्यामुळे हे शिवताना ताणलं जाऊ शकतं. मग मला अजून हा निळा कपडा माझ्याकडे होता, पण मी आधी तो काढला नव्हता, दुसऱ्या कुठेतरी वापरता येईल म्हणून. पण आता मी विचार केला की नको, उगाच ताणलं जायला नको म्हणून मी दोन्हीही एकाच रंगाचे आता काढलेले आहेत. आणि हा हिरवा मी आता फेकून देणार आहे, कारण याची क्वालिटी पण एवढी चांगली नाही. आता काय करायचं, आपण ही जी फ्रील बनवलेली आहे यातल्या एका कपड्याला हे आपल्याला आता जोडायचं आहे. आता हे कसं जोडायचं,
हे असं ठेवायचं आणि ही जी फ्रील आहे ना ही अशी बाहेरचा जो सरकमफरन्स आहे म्हणजे बाहेरची जी बाजू आहे त्याला ही जोडत जोडत यायची. फक्त त्याआधी ह्या फ्रीलचा गोल आणि ह्याचा गोल सारखा आहे हे मात्र चेक करून घ्यायचं आणि याला हे जोडत यायचं एका कुठल्या तरी गोलाला. ही अशी उलटी ठेवायची आणि इकडनं हे जोडत यायचं. थोडंसं अंतर सोडायचं, अगदी पाव इंचाचं. हे बघा, हे असं झालं. आता हा जो कपडा आहे हा याच्यावर उलट्या बाजूने ठेवायचा, म्हणजे ही सुलट बाजू आहे, ही उलट आहे आणि इकडनं आधी गळ्याची बाजू आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे बघा, हे असं बरोबर ठेवायचं. हा सगळा योक पूर्ण होईपर्यंत आपल्याला कुठेही कपडा ताणायचा नाही आहे. हे असं आतमध्ये आधीच ढकलून घ्यायचं किंवा इथे वाटलं तर तुम्ही पिना लावून घेतल्या तरी सुद्धा चालेल. हे असं हळूवार ठेवायचं आणि आधी गळ्याच्या बाजूने याला पूर्ण गोलाकार टीप मारून घ्यायची. इथे आल्यानंतर सुई आत ठेवायची, घोडा वर घ्यायचा आणि हे आतमध्ये ढकलून इथे साईडला पण टीप मारून घ्यायची आणि पुन्हा सुई आतमध्ये ठेवून घोडा वर काढून आपण आधी जिथे ही टीप मारलेली होती, म्हणजे जिथे आपण खालच्या कपड्याला फ्रील जोडलेली आहे त्याच्यावरनं टीप मारत मारत यायचं आहे आपल्याला. इथे सुद्धा आपल्याला कुठेही कपडा ताणायचा नाही, कुठलाच कपडा न ताणता हलक्या हाताने हळुवारपणे आपल्याला हा गोल आता वरच्या बाजूने जोडून घ्यायचा. आणि आधीच्या टिपेवरच आपली टीप येईल हे मात्र बघायचं. आता इथे हा कपडा ट्रान्सपरंट असल्यामुळे मला हे दिसतंय, परंतु तुमचा कपडा जर ट्रान्सपरंट नसेल तर अंदाजाने याच्या बाहेरनं थोडीशी गेली एक सूत तरी चालेल, पण याच्या आतमध्ये येऊन चालणार नाही, नाहीतर ही टीप आपली बाहेरनं दिसेल.
हे बघा, इथपर्यंत ही टीप मारून झाल्यानंतर आता हे आपल्याला हळूवार हाताने बाहेर काढायचं आहे. हे बघा, उलटवल्यानंतर हे असं होईल. आता याच्यावर वाटलं तर तुम्ही इथे एक दाब टीप मारू शकता, म्हणजे आवश्यक नाही, मी इस्त्री केलेली आहे, परंतु दाबटीप मारली तर जरा छान गेटअप येईल. तर इथून एक मी दाबटीप आधी मारून घेते. हे समोरून असं दिसेल. आता इथे आपल्याला एक लूप लावायचा आहे, तर त्यासाठी इथे आता मी एक कपडा आणलेला आहे, घेतलेला आहे, त्याचा मी एक छोटंसं आधी लूप बनवून घेते. आता इथे हे जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला थोडंसं कमी करायचं आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं आतमध्ये घालून हे इथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. ही जी आपली फ्रील आहे ना, त्या फ्रीलच्या बरोबरीने येईल असं बघायचं आणि असं व्यवस्थित दुमडून इथे एक याला टीप मारायची आणि ती टीप मारायच्या आधी हा जो आपण लूप तयार केलेला आहे हा इथे आतमध्ये ठेवून घ्यायचा आणि हा आतमध्ये ठेवून याच्यावरनं टीप मारायची. म्हणजे काय होतं, दुसऱ्या बाजूला बटन लावलं की हे व्यवस्थित आपलं फ्रॉकला लूप तयार होईल. हा म्हणजे बटन घालण्यासाठी साधारण एखादं छोटंसं बटन जाईल अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आणि याच्यावरनं आता आपल्याला टीप मारायची आहे.
हे बघा, म्हणजे इथे बटन लावल्यानंतर हे आपलं असं व्यवस्थित होईल. आणि आता हा जो भाग आहे हा खालचा फ्रिलचा, हा वाटलं तर तुम्ही जोडू शकता किंवा तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर तुम्ही असं ठेवू शकता. पण हे असं ठेवल्यानंतर हे इथे जरी बटन लावलं तरी हा भाग आपला उघडा राहील, म्हणून हा भाग आपण जोडून घेऊ. म्हणजे आपला फक्त योकचा जो भाग आहे तेवढाच आपला उघडा राहील. हे बघा, हे असं होईल. आता याला आपल्याला खाली घेर जोडायचा आहे. आता आपला हा वरचा योकचा भाग संपूर्णपणे तयार आहे. इथे फक्त बटन लावायचं शिल्लक राहिलंय, ते आपण सगळ्यात शेवटीच लावणार आहोत. तर हा आता योकचा आपला भाग तयार झाल्यानंतर आता आपल्याला घेराचा भाग तयार करायचा आहे. आता याला घेर लावण्यासाठी मी इथे दोन तुकडे घेतलेले आहेत एकाच साईजचे. याची रुंदी आहे 28 इंच आणि लांबी आहे 15 इंच. हे बघा, 28 इंच रुंदी आणि 15 इंच लांबीचे दोन तुकडे मी इथे घेतलेले आहेत आणि याला खाली काठ आहेत, त्यामुळे जेव्हा आपण दुमडू तेव्हा आपल्याला डबल फोल्ड करायची काही गरज नाही, एक फोल्ड करून सुद्धा आपण हे दुमडू शकतो. आता आपल्याला हे दोनही भाग असे मधोमध दुमडायचे आहेत आणि साईडनी याला साधारण 3 इंचावर एक कट द्यायचा आहे. हे असे मधोमध दुमडायचे आणि साईडनी इथे एक त्याला असा गोलाकार असा एक कट द्यायचा. इथून साधारण 0.75 इंच अंतर सोडायचं, अर्धा ते 0.75 इंच आणि इथे 3 इंच असा एक आपल्याला इथे कट द्यायचा आहे. 3 किंवा 2.5 दिलं तरी चालेल, 3 जरा जास्त मोठा होईल कारण लहान मुलीचा फ्रॉक आहे हा. साधारण 1.5 ते 2 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक असल्यामुळे याला खूप मोठा कट द्यायची पण आवश्यकता नाही. आणि हा कट शिवण्यासाठी आपल्याला काही क्रॉस पट्ट्या लागणार आहेत. ॲक्च्युअली हे तुम्ही असं आतमध्ये दुमडून शिवलं तरी सुद्धा चालतं असं, पण त्याचं फिनिशिंग एवढं चांगलं येत नाही. त्याऐवजी जर तुम्ही तिथे क्रॉस पट्टी लावली तर त्याचं फिनिशिंग चांगलं येतं. परंतु आता इथे माझ्याकडे या सरळच 3-4 पट्ट्या आहेत, यातल्या छोट्या, कारण हा छोटाच भाग आहे त्यामुळे यातल्याच मी छोट्या छोट्या 4-5 क्रॉस पट्ट्या काढणार आणि दोनही भागांना दोनही बाजूनी, म्हणजे प्रत्येक भागाला दोन बाजूनी असं चारही या कटना मी क्रॉस पट्ट्या आधी जोडून घेणार आहे. तर हे मी करून घेते. हे झाल्यानंतर मग आपल्याला आपण जशा फ्रिलला चुण्या घातल्या तशाच इथे वरती 5 नंबरची टीप वापरून डबल टिपा मारून आपल्याला छोट्या छोट्या इथे चुण्या घालायच्या आहेत. हे पण मी तुम्हाला फ्रिल
ज्या वेळेला बनवली त्यावेळेला कशा चुण्या घालायच्या हे सांगितलेलं आहे, त्यामुळे आता हे पण मी डिटेलमध्ये काही तुम्हाला सांगत बसत नाही. आता याला क्रॉसपट्ट्या लावून मी हे जोडून घेते आणि त्यानंतर मग याला चुण्या घेते आणि त्यानंतर मग पुढे काय करायचं हे आपण नंतर बघू.
तुम्हाला सांगितल्यासारखं याला दोन्ही बाजूने मी गोठ लावलेला आहे आणि याला चुण्या पण घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला या योकला जोडायचं आहे. मग ते कसं जोडायचं, तर इथून जिथे आपण योक जोडलाय तिथपर्यंत उलट्या बाजूने मार्क करून घ्यायचं. म्हणजे हे असं ठेवायचं आणि इथे मार्क करून घ्यायचं. ही उलट बाजू आहे आपली. म्हणजे हा जो शोल्डरसारखा भाग आहे ना त्याचा मध्य काढायचा आणि त्या मध्यावरनं खाली योकपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. आता हे झाले 1.75, म्हणजे एकपेक्षा थोडंसं कमी असा ह्याचा मध्य येणार. तर इथून इथपर्यंत आणि तसंच इथून हे बघा, हे 1.75 म्हणजे एकपेक्षा थोडंसं कमी असा इथून हा इथपर्यंत. आता हा जो भाग मी तयार केलेला आहे ही उलटी बाजू आहे ना, मग ही पण उलटी बाजू इथे याच्यावर ठेवायची. परंतु त्याआधी इकडनं पण आपण आखून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा एकच काम करायची गरज पडत नाही. आता हे आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. ही उलटी बाजू आहे आणि ही पण आपली उलटी बाजू आहे. हे बरोबर इथे ठेवायचं आणि इथे मोजून बघायचं हे कितपत येतंय. हे बघा, हे थोडंसं जरी कमी जास्त असेल ना तरी इकडनं ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं असं, हे असं. आणि ह्या चुण्या सगळीकडे सारख्या येतील अशा पद्धतीने हे आपल्याला जोडायचं आहे. त्यामुळे हे आता असं पकडून मी हे जोडून घेते. हे अर्धा इंच वर इथे सोडायचं आणि इथून जोडायला घ्यायचं. ठेवायचं आणि पुन्हा एकदा इकडून बघायचं की आपली टीप कुठे वरून आलेली नाही आहे ना, हे एकदा चेक करून घ्यायचं आणि परत ह्याच्यावर मग डबल टीप आपल्याला मारून घ्यायची. सुई आतमध्ये ठेवायची, फक्त घोडा वर घ्यायचा आणि हे उलटं करून परत आपल्याला ह्याच्यावरनं एक टीप मारून घ्यायची.
हे बघा, जोडल्यावर हे असं दिसेल. आता ही बाजू आपली झाली. आता मी समोरच्या बाजूनी पण असंच करून घेते. अशा प्रकारे आता दोन्ही बाजूनी आपली ही फ्रील जोडून झाली. आता काय करायचं, हे उलटं करायचं असं आणि इकडनं आधी साईड पूर्ण दोन्ही बाजूनी शिवून घ्यायच्या. इथून शिवायचं म्हणजे हा भाग मोकळा राहणार आहे इथला. तर इथून दोन्ही बाजूनी खालपर्यंत हे शिवून घ्यायचं, जसं या बाजूनी तसं त्या बाजूनी, आणि नंतर मग खाली त्याला फोल्ड करायचं. उंची जास्त वाटत असेल तर थोडासा जास्त मोठा फोल्ड घातला तरीसुद्धा चालतो. एवढी उंची हवी असेल तर छोटा फोल्ड करायचा. तर हे आता आधी मी करून घेते. हे बघा, दोन्ही साईड मी जोडून घेतल्या, परंतु इथे थोडंसं हे खालीवर झालंय, तर हे कापून घेऊन सरळ करायचं आणि नंतर मग हे काय होतं, कधीतरी कापताना शिवताना आपलं थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, म्हणून हे सगळं एका रेषेत करून घ्यायचं. याने एवढासा फरक पडत नाही काही उंची. आणि नंतर मग याला फोल्ड घालून घ्यायचा. आता मला याची उंची थोडीशी योकपेक्षा जास्त वाटते, म्हणून मी साधारण 1 इंच उंची रुंदीची याला फोल्ड घालून घेणार आहे. एकदा असं दुमडायचं आणि पुन्हा असं दुमडायचं. साधारण अंदाजाने 1 इंच रुंदीचा फोल्ड. हे बघा, अशा प्रकारे हा छोट्या मुलीचा योकचा फ्रॉक आता आपला पूर्णपणे शिवून तयार आहे. ही त्याची मागची बाजू. फक्त इथे मी एक बदल केला. आधी हा जो लूप होता तो मी या कपड्याचा लावला होता, पण ते खूपच ऑड वाटायला लागलं मला, म्हणून मी तो काढून या निळ्या रंगाचाच लूप लावला आणि ही त्याची मागची बाजू आहे. तर एकंदरीत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.